सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कोणत्या विभागात व कोणत्या जिल्ह्यामध्ये कांद्याला काय भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर कोणी हा नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव मिळत राहील. चला तर मग जाणून घेऊया आपल्यातील पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत पोळ कांदा. आवक होती 4000 क्विंटल. किमान दर मिळाला 800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1400 रुपये, तर कमाल दर मिळाला 1560 रुपये. बाजार समिती आहे नाशिक पोळ कांदा. आवक होती 1325 क्विंटल. किमान दर मिळाला 750 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1500 रुपये, तर कमाल दर मिळाला 1851 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी लोकल कांदा. आवक होती 80 क्विंटल. किमान दर मिळाला 2000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2200 रुपये, तर कमाल दर मिळाला 2400 रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला नेवासा घोडेगाव लाल कांदा. आवक होती 4430 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1300 रुपये, तर कमाल दर मिळाला 1800 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव लाल कांदा. आवक होती 320 क्विंटल. किमान दर मिळाला 900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1480 रुपये, तर कमाल दर मिळाला 1650 रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदवड लाल कांदा. आवक होती 4200 क्विंटल. किमान दर मिळाला 1060 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1540 रुपये, तर कमाल दर मिळाला 1654 रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव लाल कांदा. आवक होती 750 क्विंटल. किमान दर मिळाला 550 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1150 रुपये, तर कमाल दर मिळाला 1750 रुपये. बाजार समिती आहे नागपूर लाल कांदा. आवक होती 500 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1900 रुपये, तर कमाल दर मिळाला 2200 रुपये. जळगाव निफाड आवक होती 1630 क्विंटल. किमान दर मिळाला.